I T R filing आणि प्रक्रिया.
I T R filing and its process.
व्यक्ती असो किंवा व्यवसाय, त्यांनी प्रत्येक वर्षी केलेल्या कमाईचा लेखाजोखा सरकारला पाठवणं आवश्यक आहे.
या कमाईवर सरकार काही कर लागू करतं, त्याला आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स म्हणतात. इन्कम टॅक्स भरणं महत्त्वाचं आहे. इन्कम टॅक्स रिटर्न्स म्हणजेच I T आरच्या माध्यमातून आपण ते करत असतो. I T R online सुद्धा भरता येतो. या प्रक्रियेची आज थोडक्यात माहिती घेऊ.
I T R file करण्यापूर्वी काही कागदपत्र किंवा माहिती सोबत ठेवा. पॅन आणि आधार, बँक स्टेटमेंट, फॉर्म सिक्स्टीन, देणगीच्या पावत्या, शेअर ट्रेडिंग स्टेटमेंट, जीवन विमा आणि आरोग्य विमा देयकाच्या पावत्या, पॅनशी संबंधित बँक खात्याची माहिती, आधार कार्डशी नोंदणीकृत मोबाईल क्रमांक, बँकांकडून मिळालेली व्याज प्रमाणपत्रे. आता बघूया I T R filing कसं केलं जातं. स्टेप एक, लॉग इन करणं. सर्वप्रथम अधिकृत आयकर ई फायलिंग वेबसाईटवर जाऊन W W W dot income tax dot G O V dot in log इनवर click करा. त्यानंतर युजर I डीमध्ये तुमचा पॅन टाईप करा. कंटिन्यूवर क्लिक करा. सुरक्षा संदेश तपासून घ्या. तुमचा पासवर्ड टाईप करा आणि कंटिन्यूवर क्लिक करा. स्टेप दोन, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करा या सूचनेवर जाणे. ई फाईल टॅबवर क्लिक करा. I T return I T return file करा. स्टेप तीन, योग्य मूल्यांकन वर्ष निवडणे. तुम्ही दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी अर्ज करत असाल तर मूल्यांकन वर्ष या जागी ए वाय दोन हजार चोवीस पंचवीस निवडा आणि फायलिंगचे माध्यम म्हणून ऑनलाईनची निवड करा. मूळ परतावा किंवा सुधारित परतावा या अंतर्गत फायलिंगचा योग्य तो प्रकार निवडा. स्टेप चार, फायलिंग स्थिती निवडणे. फायलिंग स्थितीचा तुम्हाला लागू होणारा पर्याय निवडा. व्यक्ती, एच यू एफ किंवा इतर. स्टेप पाच, I T आरचा प्रकार निवडणे. आता I T R प्रकार निवडा. रिटर्न फाईल करण्याआधीच कोणता I T R form भरायला हवा याची खात्री करून घ्या.
एकूण सात I T R form उपलब्ध आहेत. त्यापैकी I T R एक ते चार व्यक्तींसाठी आणि एच यू एफ म्हणजेच हिंदू संयुक्त कुटुंबांसाठी लागू आहेत. उदाहरणार्थ, व्यक्तीसाठी आणि एच यू एफसाठी व्यवसाय किंवा व्यापार यामधून कमाई नाही, परंतु भांडवली नफा असेल तर I T R दोन वापरला जाऊ शकतो. स्टेप सहा, I T R file करण्याचे कारण निवडणे. यामध्ये रिटर्न फाईल करण्याचे कारण निवडा. स्टेप सात, आधी भरलेली सर्व माहिती पडताळून घेणे. तुम्ही तुमचा पॅन, आधार, नाव, जन्मतारीख, संपर्क माहिती आणि बँक तपशील ही माहिती आधीच भरली असेल. पुढे जाण्यापूर्वी या सर्व तपशिलांची पडताळणी करा. स्टेप आठ, I T आरचे ई व्हेरिफिकेशन करणे. इन्कम टॅक्स रिटर्न भरल्यानंतर तीस दिवसाच्या आत ई व्हेरिफिकेशन करा. रिटर्नचे ई व्हेरिफिकेशन वेगवेगळ्या प्रकारे करता येते. उदाहरणार्थ, Aadhaar, O T P, electronic verification code किंवा E V C, net banking किंवा I T R व्हीची hard copy C P C Bengaluru येथे पाठवून. I T R E फायलिंगशी संबंधित काही प्रश्न असतील तर तुमच्या स्थानिक कर विभागाशी संपर्क साधा.